नगरसेवक उमेदवार कुठेतरी सांगाव की अन्याय झाला कोणावर दबाव टाकला कुणावर दादागिरी करून माघार असं एखाद्या माणसातून सांगावं की सांगा हो दबाव आणला गेला मला वाटतं उगाच पॉलिटिकली कोणी काही बाका व्हायच्या अनेक लोकांना उभं राहायचं नाहीये पण त्यांना लोक घेऊन पाहून गेलेले हरकत नाही निवडणूक करावी आता काय अजून दहा जागा जागा अजून तुम्हाला सोळा सतरा जागा आहेत पैकी तुम्ही लढा आणि मग किती पडतात लोक तुम्हाला किती, किती पसंती देतात ते आपण बघावं मुंबई महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेमध्ये जे आहे अबकी बार सोफार असं जे सर्वेक्षण झालेलं आहे त्यामध्ये मुंबई महापालिकेत भाजपला सपशेल बहुमत मिळालं सांगितलं जात आहे आपण बघा आता काय करतो मी सांगितलं आहे मुंबई असेल पुणे असेल पिंपरी चिंचवड असेल ठाणे असेल नाशिक असेल कोणी किती गर्जना केल्या किती बडबड केली तरी या ठिकाणी लोकांचा विश्वास हा भाजपवर आहे देवेंद्रजीवर आहे हो महायुतीवर हो आहे एकनाथजी पण आहेत दादा पण आहेत मला वाटतं सर्वांचा विश्वास आता महायुतीवर हो आहे वरपासून खालपर्यंत आमचं सरकार आहे विकास करायचा असेल चांगली कामं करायची असतील तर निश्चित महायुतीशिवाय आता पर्याय नाही लोकांनाही माहिती आहे कारण बाकीच्या पक्षांची हालत काय झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये लोकं त्यांना कुठे नेऊन ठेवतील हे आपल्याकडून बघवणार नाही इतकी वाईट अवस्था त्यांची होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जे सर्वे रिपोर्ट आहेत ते खरे आहे स्पष्ट बहुमतो आपल्या त्या ठिकाणी येईल महायुतीचं येईल सगळ्या ठिकाणी मी ज्या महापालिकेत सांगितल्या तर सगळ्या ठिकाणी एक हाते मी ते जिंकतो शेवटचा दिवस आहे तुम्हाला या ठिकाणी चार पाच जागा जर बिनविरोध झालं तर एक हाती तुमची सत्ता आजच विजय मी सांगितलं बहुमताचा विषय नाही या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के मागच्या वेळेला पण आमच्या शंभर टक्के जागा होत्या निकालाच्या वेळेचा विषय पण निकाल काय म्हणजे मी सांगतो तुम्हाला की ते शंभर टक्के पण आज निकाल निश्चित होईल असं वाटतंय तुम्हाला आजच पिक्चर क्लिअर तो झालेलाच आहे आधी निवडणुकीला फॉर्म भरायच्या पूर्वी निकाल झालेला असतात आमचं काम इथे एवढं आहे आमचं काम एवढं या ठिकाणी इथे भाजपच फक्त तर तुम्हाला सांगावं लागेल का मला इथे मी सांगितलं की इथे एकही इथे झेडपी पंचायत समिती मार्केट कमिटी शेतकी संघ कॉपरेटिव्ह संस्था असतील नगरपालिका शेंदुर्डी नगरपालिका हो, हो या ठिकाणी एकही जण दुसऱ्या पक्षाचा नाही आता अजून यापेक्षा काय सांगून जास्त आमच्या बहुमत येणार आहे नाही म्हणून महापालिकेवर जे आहे मनसेला सोबत घेऊन महाविकास आघाडीने निवडणूक लढवावी यासाठी शरद पवार सहमत झालेले आहेत त्यांनी देखील तयारी दर्शवलेली त्यांनी लगेच तयारी करावी आणि सुरुवात करावी निवडणुकीच्या लढाईला ोंडाईच्या तोंडाच्या नंतर जामनेरमध्ये बिनविरोध भाजपने यश मिळवलेलं आहे आज चित्र स्पष्ट होणार आहे अजूनही काही नगरपालिका ज्या आहेत त्या बिनविरोध होऊ शकतात प्रयत्न चाललेत पण अजून त्यात यश आलेलं नाही पण अजून दोन तास आहेत लवकर सोडलं तर मी आरक्षणाचा विषय आहे काही नगरपालिकांमध्ये <laughs> आरक्षण क्रॉस केलेलं आहे मला वाटतं आहे आरक्षणाची बाब ही न्यायप्रविष्ट आहे मला वाटतं तेवीस तारखेला तेवीस तारखेला मला असं वाटतं की आता पुन्हा अंतिम सुनावणी ठिकाणी आहे त्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात